आम्ही परवाच मुख्यमंत्री साहेबाला सांगितलं होतं की मराठवाड्यात प्रचंड कमी नोंदी सापडल्यात काही जातीवादी अधिकाऱ्यांमुळं. त्यांनी निरंक असा अहवाल दिला की सापडतच नाहीत म्हणून. तर पुन्हा एकदा मराठवाड्यात आपण नोंदी शोधाव्यात, हैदराबाद संस्थानमध्ये जाऊन नोंदी निजामकालीन शोधाव्यात आणि त्या समितीने 1-2 दिवसात काम करावं, तातडीनं सुरू करावं असं त्यांना आम्ही विनंती केली होती. मग आता त्या संदर्भात ती बैठक असेल असं वाटतंय, शक्यता आहे, माहीत नाही, पण समिती काम करेल आणि महाराष्ट्रातसुद्धा समितीनं पुन्हा काम करावं. आमरण उपोषण हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत होणार, त्यावर आम्ही ठाम आहेत आणि करणार सुद्धा. परवानगी पण मिळणार. सरकारचा कसा रिस्पॉन्स आहे असं आपण म्हणताय, यापेक्षा शांततेचं आंदोलन आणि लोकशाहीत कायद्यानं दिलेलं हत्यार दुसरं असूच शकत नाही. त्यामुळं रिस्पॉन्स तर राहणार नसता. या देशात कायदाच राहिला नाही किंवा नियमच राहिले नाही, लोकशाही पण राहिली नाही असा अर्थ होईल. ते परवानगी तर मिळणार, नाही मिळाली आमरण उपोषण होणार आणि तिथंच होणार, मुंबईतच होणार. तुम्ही जर आमचे ट्रॅक्टर अडविणार, त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार किंवा मग गाड्या अडविणार आणि त्या ट्रॅक्टरवाल्याला जप्ती म्हणणार, तुम्ही आडवा बरं कसं काय अडवतात ती बघतो मी. एका ट्रॅक्टरवाल्यांनी घाबरण्याचं कारण नाही, कारण ते आपल्या संरक्षणासाठी, दैनंदिन जीवनाचे गरजा भागवण्यासाठी, आपलं पोट भरण्याच्या साधनं त्याच्यात आहेत. ते कोणी घाबरण्याचं काही कारण नाही. आपण काय त्याच्यात दगड घेऊन नाही चाललोत, आपण त्याच्यात अन्नधान्य घेऊन चाललोत. काही घाबरण्याचं कारण नाही, कोणाचं जप्त होणार नाही, काय होणार नाही, काय काळजी करू नका. आणि जर अडवलेच आणि असा काही प्रयोग केला तर देवेंद्र फडणवीस साहेब, गृहमंत्री साहेबांच्या दारातच सगळेजण जाऊन बसू, सगळेचे सगळे, नागपूरच्या बी त्यांच्या घरी आणि मुंबईच्या बी घरी. आडवा तुम्ही कसे गुन्हे दाखल करताय बघूया. कोणाला काही घाबरण्याची गरज नाही, तयारीला लागा, मागं पुढं कोणी बघू नका. काय होत नाही, गुन्हे झाले तरी काय होत नाही, गुन्हे होऊ द्या जातीसाठी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.